पावणे आठ लाखांच्या कामाच्या बिलात मोबदल्यात दहा टक्क्यांप्रमाणे एक लाख एकोणचाळीस हजार पाचशे रुपयांच्या लाचेची मागणी करून बासष्ट हजारांचा पहिला हप्ता स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अहमदनगरच्या पथकाने पाटबंधारे विभागाच्या महिला सहाय्यक अभियंत्याला अटक केली आहे. या लाचेत दहा टक्के लाच घेण्यासाठी पाटबंधारे विभागाच्या कार्यकारी अभियंत्यांनी दुजोरा दिल्याने दोघींविरोधात अहमदनगरच्या तोफखाना पोलिसात गुन्हा दाखल झालाय. अहमदनगरचे पाटबंधारे संशोधक आणि जलनिस्सारण उपविभागाच्या सहाय्यक अभियंता रुबिया मोहम्मद हनीफ शेख, वय पस्तीस, राहणार निर्मलानगर, अहमदनगर. नाशिकच्या मेरीच्या पाटबंधारे संशोधन विभागाच्या कार्यकारी अभियंता रजनी पाटील, राहणार हरी आमंत्रण, दत्त मंदिर रोड, नाशिक रोड अशा दोन लाचखोर महिला अधिकाऱ्यांची नावे आहेत. उंबरे, तालुका राहुरी येथे पूर्ण झालेल्या कामाचे सात लाख पंच्याहत्तर हजार नऊशे त्रेसष्ट रुपयांच्या कामाचे बिल तक्रारदारांनी सादर केले. ते मंजूर करण्यासाठी शेख यांनी स्वतःसाठी आठ टक्के आणि पाटील यांच्यासाठी दहा टक्के असे एकूण अठरा टक्क्यांप्रमाणे एक लाख एकोणचाळीस हजार पाचशे रुपयांची लाचेची मागणी केली. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला पडताळणीत लाचखोरांनी अठरा टक्के लाचेची मागणी केल्याचं निष्पन्न झाले. त्यावरून पथकाने गुरुवारी अठरा एप्रिल रोजी सापळा रचला. त्यात रुबिया शेख यांनी पहिला हप्ता म्हणून बासष्ट हजार रुपये पंचासक्षम तक्रारदाराकडून स्वीकारलेत. त्यांना लाचेच्या रकमेसह पकडण्यात आले. लाचेची रक्कम स्वीकारण्यास पाटील यांनी दुजोरा दिलाय म्हणून दोघींविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. Bureau report, Saprem Marathi.